नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असं चटकदार मुळ्याचा ठेचा कसा बनवायचा आहे बघणार आहोत. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मुळा स्वच्छ धुवून घेतला आणि तो आपल्याला असा किसून घ्यायचा आणि आता पाण्यामध्ये हा मुळा मी ठेवला आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं मिरच्या घेतल्या, थोडेसे शेंगदाणे घेतले आणि आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. हे आपल्याला उबडधोबडच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ना आपल्याला हे ठेचा ना तव्यावरतीच बनवून घ्यायचं. तव्यावरती बनवलं की ना खूप छान अशी टेस्ट लागते. तर मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये घालायचे आपल्याला जिरं आणि जिरं ना एकदम छान असं तडतडू द्यायचं आहे. तर जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर. आता ना यामध्ये आपण जो ओबडधोबड वाटून घेतलेला ठेचा आहे ना तो यामध्ये घालायचा आणि हे ना आपल्याला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे ना मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे बघा मस्त छान असं परतलं गेलं की यामध्येच आपल्याला मीठ घालायचं. म्हणजे काय होतं ना, मीठ ना एकसारखं सगळ्या भाजीला व्यवस्थित लागलं जातं. आता इथं मी मीठ घातलं चवीनुसार आणि मिठामध्ये हा ठेचा ना छान असा परतून घेतलेला आहे. आता इथं सगळं असं ठेचा परतून झाला की ना आपल्याला पाण्यात भिजत घातलेला मुळा ना एकदम छान असा घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि आपल्याला या ठेचेमध्ये घालायचा आहे. तर इथं मी किसलेला मुळा घातला आणि हे ना असं छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तो मसाला ना पूर्ण मुळ्याला लागेपर्यंत. आणि हे बघा 2 मिनिटातच मस्त अशी मुळा आणि ठेचा एकत्र झालेला आहे आणि आपली ही मुळ्याच्या ठेच्याची रेसिपी तयार झालेली आहे. हे बघा, बघू शकता किती मस्त असा आपला हा मुळ्याचा ठेचा तयार झालेला आहे. एकदम असा सुटसुटीत मुळ्याचा ठेचा तयार आहे. तर हा ठेचा ना तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीबरोबरही खूप छान लागतो. आणि अशाच प्रकारे मस्त अशा मुळ्याच्या ठेच्याची रेसिपी आवडली ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.